नमस्कार मित्रांनो, मी अशोक कुटले, तुमचं पुन्हा एकदा आपल्या खुटले ट्रॅव्हल या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे पिठोरी अमावस्या. त्यानिमित्तानं आमचे संपूर्ण गावकीची ज्यांच्या ज्यांच्या घरी पिठोरी अमावस्या आहे, महादेव, ते आता आम्ही रानामध्ये चाललोय पिठोरी आणण्यासाठी, घेऊन येण्यासाठी. कोणकोणते वनस्पती आहेत ते तुम्हाला दाखवतो या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मस्तच जल्लोष करू पिठोरी आणतावेळी. तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असाल तीन चार वर्ष, मस्तच एन्जॉय करतो आम्ही. हर हर. चला गावातून यावर्षी पाय यावर्षी पहिल्यांदाच गावातून स्टार्ट केले मी व्हिडिओ, नाहीतर सगळेजण आधी पुढे जातात, नंतर मी मागून जातो. चला आज पहिल्यापासूनच सुरुवातीपासून लास्ट एंडपर्यंत आपण व्हिडिओ करणार आहोत. आमचा या पिठोरीचा अध्यक्ष जगदीश खुटले आलाय का? आलाय आलाय. मेन मेन माणूस तो आहे पिठोरी आणण्यासाठी. चला चला, पुढे गेलाय तो. अरे अरे महादेव, अरे अरे
महादेव.
सो इकडे दिंड्याची पानं ऑलरेडी आणून ठेवलीत आम्ही, कारण की भेटत नाही जास्त एवढी मोठी मोठी पानं. आता सर्व वनस्पती काढून झाल्यानंतर मग तिकडे हे वाटणार दिंड्याची पानं आपण. हे बघा भरपूर आहेत. पिठोरी अमावस्या आणण्यासाठी मेन व्यक्ती असणारे आमचे जगदीश कुटले सर्व रेडीमध्ये कोयता वगैरे घेऊन आहेत. अरे इकडे दाखव चेहरा तुझा. हे शेट याने ऑलरेडी आणलेत झाडं आपली वनस्पती. हे बघा इकडे हे लव उपटतोय, प्रत्येक जण गेले तिकडे तिकडे लव उप घेण्यासाठी. हे सोळा लागतात ॲक्च्युली, सोळाच ना,
सोळा सोळा सोळांचे दोन.
सोळा सोळाचे दोन.
हा बघा, हा इकडे गाबोलीचा ताना आहे आणि हा इकडं शेंदुर्लीचा ताना
हम्म यो शेंदुरलीचा. हा ना, यो सड्डोकाचा.
हा, आणि हा सड्डोकाचा ताना.
हा ना, यो याचा गोमेटाचा. हा, यो सड्डोकाचा.
कुठला? हा सड्डोकाचा ताना.
हा ना, यो गोमेटाचा आहे बघ, फल आहे बघ.
हम्म, गोमेटाचा ताना असा, त्याला असा फल असतो.
हा गोमेटाचा तो खायचा आपल्या यातन ती तोंडला <laughs> तोंडली.
हा कसला फल आहे? गोमेटा फल. तोंडली. तोंडल्याचा आहे असं आहे का?
मग गोमेट्याचाच बोलतात. हा हा
तोंडल्याचं झाड म्हणजे गोमेटाचा का? चला, अर्धी प पोरं तिकडे बघतायत वनस्पती आणि आम्ही इकडे बघण्यासाठी गेलोय. ॲक्च्युली आमच्या घरी तर नसते पिठोरी अमावस्या, मावशीकडे, आत्याकडे, काकांकडे असं त्यांच्याकडे असते. मग आम्ही त्या ठिकाणी पाय पडण्यासाठी जातो. बाकी आमंत्रण असतच. चला बघा किती आतमध्ये घुसलेत वनस्पती काढण्यासाठी. दुसरा कुठं जा जायलाच नको, इथे एवढे लव आहेत, दुसरं काही दुसरीकडे जायची काही गरजच नाही. बघा सगळेजण इकडेच घसरलेत. बघूया, सोळा सोळाचे दोन लागतात आणि त्याच्यात आपल्याला अंगठी आणि कडा बनवा लागतो. तिथे गेल्यावरती सगळं बनवतील, त्याच्यानंतर मग वरती गेल्यावरती पूजन होईल. पूजन झाल्यानंतर मग तेवढे मुले तेवढे पोवायला जातील आतमध्ये. हे बघा, हे इकडे काढतायत, अर्धे तिकडे गेलेत. चला तिकडे पोरं आता लव काढतायत, मी जातो इकडे. इकडे बाकीचे पोरं आहेत. ॲक्च्युली जेवढी वनस्पती लागते तेवढीच प्रत्येकजण काढत नाही, एक्स्ट्रा काढतात. काय की बाकीचे पण पोरं आहेत ज्यांच्याकडे पिठोरी, त्यांच्यासाठी पण काढतात. हे बघा इकडं जे लव आणलेत त्याचा कडा बनवलाय,
हा
लव्याचा कडा. हे बघा, हे अशा सोळा सोळा गाठी मारायला लागतात ना, सोळा गाठी मारायला लागतात कड्याला.
हा सोळा.
आपले तुरेवाले नाच मंडळाचे
अध्यक्ष
अध्यक्ष
कॅशियर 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 आहे आम्ही.
कॅशियर. बघा मके, मके काय फक्त घाटावरतीच नाही, इथे कोकणात पण उगवतात.
कोणाचा आहे काय माहित. मक्का मक्का मक्याची शेती. हा इकडे सगळं गावठी ऊस <laughs> गवत आहे खराब. हा भाई इकडे सचिननी ताण आणलाय. कुठला कुठला ताण आणलाय? कुठला कुठला? शेंदुर्ली आणि गोमेटाचा ताण आणलाय याने. बघूया आता सगळ्यांना वाटणार आहे, डिवाइड करणार आहे. जेवढं कमी पडेल तेवढं अजून काढणार. जेवढं नरेश कुठले शेट आलेले आहेत दिंड्याचं पान घेऊन. चल चल ये ये. महादेव महादेव महादेव.
अरे अरे महादेव
निसर्गरम्य वातावरण. दाखव काय काय काढताय? हा
गाबोली आहे.
गाबोलीचा पा ताना आणि सड्डोकाचा ताना.
सड्डोके सड्डोकाची काशी.
सड्डोकाची काशी.
काशी. यानंतर बी थोडस हे पण भेटलेलं आहे.
काय?
पात्री.
पातोरी. हा ते पातोरी आपण याच्यात टाकतो.
हा,
काय
मेन आपल्या पूजेला मेन लागते.
हे बघा, ऍक्च्युली ही वनस्पती आहे ना, आता ठीक आहे यांना माहिती आहे, पण नंतर <laughs> कोणाला लक्षात राहतील का नाही काय माहित नाही. कुठला ताना लागतो तो. हा ला हा ताना लागेल का? हा सड्डोकाचा,
हा पण हा पण लागले.
हा सड्डोकाचा ताना.
हा.
मला तर कुठल्या वनस्पतीचा ताना पण नाही माहित. कठीण आहे कठीण. नशीब पिठोरी नाही घरी.
बघा कसं आहे, जंगलातून आलोय, आलोय म्हणजे चाललोय. हे बघा पूर्ण आमच्या डोंगरावरती जाणार आता, डोंगराच्या इथे पूजन करणार. चला आपण आता ज्या लोकेशनला जाणार म्हणजे जिथं पूजन होणार आहे तिथे तुम्हाला दाखवतो काय काय वनस्पती असतात ते, एक एक दाखवतो. आलोय जवळ. पोल्ट्री
हो, कोंबड्यांचा.
कोणाचं घर आहे? चला हे तेड्याची झाडं तुम्हाला दाखवतो आता. हे तेड्याचं झाड,
दिवशी हो,
हे बघा, हा आता काढा बनवतोय सोला गाठी मारून.
याला सोलावाटी बांधायला लागतात. कडा कडा.
आणि ही आता यंग पोरं आहेत, यांना जेवढी माहिती होईल तेवढ्या पुढच्या पिढीला माहीत होईल, नाहीतर आताच्या पुढच्या पिढीला काहीच माहीत होणार नाही कुठली वनस्पती काय काय घ्यायची ते. वनस्पती काय काय मिळालीच नाही त्याचं कारण असं आहे की इथले जे लोकल आदिवासी आहेत त्यांचा पण उदरनिर्वाह होण्यासाठी ते वनस्पती काढून विका बाजारात विकायला घेऊन जातात ते,
टेड्ड मेनला नाही, टेड्ड टेड्ड.
त्याच्यामुळे वनस्पती जास्त भेटत नाही लवकर आणि त्यांना पण दोन चार पैसे भेटायला पाहिजेत म्हणून ते विकायला नेतात. आणि काय काय असतं ते असे रानात जात नाही घेण्यासाठी, ते रेडीमेड भेटतात ते तिकडूनच आणतात. पण जी रानातून जाऊन जी मजा असते ती वेगळीच असते, पूर्ण गावकीसमोर गावकी असते आपली पूर्ण.
कडक एकदम.
इकडे आता आपल्यासाठी नाश्ता आलाय, वेफर वगैरे.
मी वडापाव सांगत होतो, तो जग्या म्हणतो अरे वडापाव नको, उपवास असतो सर्व लोकांना, वेपर्स आण.
हां हो ते वडापाव
वेपर्स घेऊन येतो.
नाश्ता आणलाय आपल्यासाठी.
मग कुठं भेटले?
चला आता आपण इथे सगळे येतील, इथे पूजन होईल आपल्या वनस्पतींचा. त्याच्यानंतर आरती वगैरे झाली, झाल्यानंतर इकडे मुलं इकडे खाली पोहण्यासाठी जातील नेहमीप्रमाणे. अजून इकडे दुर्वा पण काढायचा आहे. दुर्वा असेल इथेच कुठेतरी, ते काढतील. आपण पण काढू थोडं थोडं. हे बघा, हे असं दुर्वा आहे, ते काढायला लागेल. भेटले का सगळी? अजून काय राहिलंय?
वाडाच्या पाना आणि हे हे राहिले.
अच्छा, वाड्याच्या पाण्याने ते शेंदुरीचं ना.
वाडाच्या पाना.
चला आपल्याला आता जगदीश सांगाल.
गोमीट ताना, सटवा ताना.
जगदीश, कोणकोणता वन कोणकोणती वनस्पती असते आपली पिठोरी अमावस्या पूजन करण्यासाठी?
आपल्याला पहिल्यांदा लव, टेड्ड, वडाची फांदी, दिंड्याचा पान, परत शेंदुर्ली ताना, गोमेटी ताना, कंटोलाची काशी, सड्डोकाची काशी, परत दुर्वा, वालू, लवेचा काढा, ब्रेसलेट, दुर्व्याची अंग अंगठी, एवढं वनस्पती लागतात आपल्याला.
दुर्वा, अंगठी, अजून
हा, एवढेच.
तुम्हाला हे जे वनस्पती सांगितले ते का किती काय कसे असतं ते तुम्हाला दाखवतो आता एक एक.
नंतर नंतर.
चला चला, आता प्रत्येकजण येतोय इकडे तिकडे गेलेले वनस्पती आणायला. ते आता सगळे इथं येऊन जमा होते. बघूया, अर्धे इकडून येत आहेत, अर्ध्यांचं झालं इकडे, अर्धे तिकडून येत आहेत, अजून जे अर्धे वरती गेलेत, वरतून पण काही वनस्पती आहेत वाडाचे वगैरे ते घेऊन येतील. नंतर मग पूजन. बाबा बाबा, दुर्वा काढायला बघा किती जण. अर्धे इकडे क कड वगैरे बनवत आहेत. पाऊस आला, पाऊस आला. गजा काय काय आणलाय? कुठ
काशी आणि याचा दाबोलीचा ना
दोन आणलेत का? गाबोलीचा ताना आणि सड्डोकाची काशी.
आणलाय घे आणि घेतली आम्ही.
आणि तो हा पण आणलाय ना,
हा, ते डबल आहे.
टेड्ड पण आहेत.
हे केड्ड बाजूला.
आपण दुर्वा उपटलाय का? उपटायला का? आहेच का?
हा मस्त जोरात पाऊस आला एकदम पॉवरफुल पॉवरफुल. आपल्या ग्रुपमधले सगळे ज्येष्ठ व्यक्ती आपल्याला माहिती सांगतील पिठोरीबद्दल. सांगा माहिती काय पिठोरीबद्दल.
शेंदुरीचा ताना, हा गोमेटीचा ताना, सड्डोकाची काशी, हा वाऱ्याच्या टांगल्या, लव, हां, टेड्ड,
आणि हे आता तुम्ही बनवता ते काय म्हणजे कडा आहे, त्याला किती गाठी असतात?
कडा कडा ते सोळा गाठींचा, सोळा गाठींचा गारा, लव सोला, हां, तर ते ते ल एक माणूस पण सोळा गाठींची अंगठी बस.
सोळा गाठींचा कडा. अंगठी पण लागते ना काहीतरी? हा हा. दुर्व्याची अंगठी पण लागते ना?
हा, दुर्याची अंगठी सोळा गाठीची, लव सोला, हां, टेड्ड सोला, हां, आणि हे आपलं टेड्ड बा दहा, लव सोळा.
हा.
हां, आणि बाकी शेंदुरी ताना, गोमेटी ताना, सड्डोकाची काशी, हे सगळा काबोई बोली सगळी.
एकदम झाडाच्या वरती चढलाय. जगदीशच असेल तो चढलेला.
हो हो, तोच. बघ येतं का थोडीफार म्हणजे
हा तो काय दिसतोय ना, वाडाच्या झाडावरती चढलाय.
एवढी मेहनत करायला लागते हा.
मग काय,
आपला आवाजच जातो.
मग.
चला इकडे आई वाडाच्या फांद्या आणलेत. चला आले सगळं ताणं वगैरे घेऊन आलेत. महादेव. हा सड्डोकाचा ताना आहे,
हा गोमिटी दाना,
हा इकडे घोमिटीचा ताना आहे. बघा काय काय, हा साकलदोर आहे असं असतंय.
साखलदोर, साखलदोर आणि शेंदूर दाना,
आणि हा शेंदुरी का शेंडोरी,
शेंदुरी शेंदुरली
शेंदुर्ली शेंदुर्ली.
शेंदुर्लीचा ताना.
फुलांचं
हे बघा शेंदुर्लीचा ताना, हे बघा असं आहे.
सगळं द्या, सगळं वाटा द्या, तुम्ही घबरून तुम्ही सगळं भेटेल, सगळं भेटेल ना.
ही अशी फुलं असतात. लवे,
हे तेरडे
हे तेरडा,
वाडाच्या फांद्या,
वडाच्या फांद्या, काय काय कलई,
कलई, त्याला पात्री बोलतात.
पात्री बोलतात त्याला.
आणि दिंडीची पानं,
हा देंड्याची पाना, देंड्याची ना काय देंड्याची.
दिंडीची पानं चालू.
ही एवढी वनस्पती तुम्हाला दाखवली आता आणलेली. अजून त्याचे ते कडं बनवले ते, हातात अंगठी बनवले ते, प्लस इथून रेती घ्यायची आपण, रेती पण लागते. बघूया सगळेजण आता आलेले आहेत, आता मस्त लावून घेतील आणि पूजन होईल आपला, नंतर मग जाऊया आपण. चला इकडे वाटणे चालले आहेत प्रत्येकासाठी, प्रत्येकाच्या वाटेला आले पाहिजेत असं वाटून घेतात. जय श्रीराम. बघा हा आहे काळा सोळा गाठींचा आणि सोळा डेटांचा अंगठी दुर्व्याची. चला प्रत्येकजण आता आपापल्या पेटोरची पूजन करतो इथे.
नसेल भिजली काय करते तर. तर मित्रांनो, मेन गोष्ट म्हणजे पिठोरी आणण्यासाठी जी मेन गोष्ट लागते ती नवीन टॉवेल असतो, टॉवेल लागतो अं, पिठोरी. चला, सगळ्यांचा पूजन झालंय, आता आरती चालू होईल. आरती, अरे बापरे, चिखल जाम आहे. आरती घेतील आता सगळे. हम्म. महादेव महादेव महादेव. सो चला मित्रांनो, आता आरती वगैरे झाली. आता मुलं जेवढ्या ज्या ज्यांना पोहायला जायचे ते पोहायला जातील, अं, जे नाही ते ते नाही जाणार. तर अर्धी मुलं चाललेत पोहण्यासाठी, बघूया कोण कोण चाललंय ते आता.
ते चालले पाच सहा जण थांब. चेन आहे हो, चेन जाईल बाहेर. यायचे टाकून.
बॉल असतं तर ते कातकरी ठेवले असतात.
यो बघ आई आई यो.
ओके.
ए टाक.
तिकडं मग इथं ना जाऊ नको.
आईला हे हनुमान उडी याची.
ह्यो पण भांडा पण तसं करत.
बापूच बोलन.
या भारी.
टाक टाक. नाही दोदिया, त्याला जमत नाही.
तो तो तसेच टाकता उरी, त्याला जमा नाही. तो बघ तो बघ, त्यानं बरोबर जमतंय काही का
टाके
नाही.
टाके.
हे कोणता सफेद?
टाका.
उभी उभीच टाकेल ते काय.
हा
नाही चले.
हा आईला तर कोण तो चाटो का हे काही नाही.
टाको.
याने जागच टाकली.
ए या इकडे या.
लाईनीत चला, लाईनीत. महादेव
महादेव.
महादेव.
हर हर महादेव.
बघा, अशी असते आमची परंपरा पिठोरी अमावस्याची. पूर्ण गाव एकत्र जातो वनस्पती आणायला, एकत्र घरी जातो पूजन करून.
हर हर महादेव.
मग ते ठीक आहे, चांगली गोष्ट आहे ना उलट मग.
नाही ना भाई, जमत नाही. जंगल असू का?
आमचा आशीर्वाद तू जाऊन आमच्या आब्याला गाडी पाहिजे असं नाही.
महादेव, महादेव,
अरे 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 महादेव.
चला तर मित्रांनो, आज आपण पिठोरी अमावस्येनिमित्त जे अ, अ, जंगलातून जाऊन जी वनस्पती आणली त्याचे आज संध्याकाळी पूजन होणार आहे. पूजन कसं आहे ती तुम्हाला व्हिडिओ दाखवतोच. क- पूजन कसं होणार आहे ते व्हिडिओ मी दाखवेनच संध्याकाळी नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. चला, आज मस्तच मजा आली अ, जंगलामध्ये जाऊन. तर चला, आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला देखील विसरू नका. चला, बाय बाय.
महादेव, महादेव, महादेव.